माझ्या मुलाला तुमच्या शाळेत ॲडमिशन करायचं आहे तुमच्याकडे तुमच्या काय काय फॅसिलिटीज आहेत?
डोनेशन पन्नास हजार, पिकनिक व ट्रॅव्हलिंग दहा हजार, गणवेश व पुस्तके दहा हजार.
बापरे एवढे पैसे! माझ्याकडे तर एवढे पैसे नाहीत. बघा ना काय कर होतं आहे का.
मग तुम्ही जा.
माझ्या मुलाला तुमच्या शाळेत ॲडमिशन करायचं आहे. तुमच्या काय काय फॅसिलिटीज आहेत?
मोफत पाठ्यपुस्तक, मोफत गणवेश, शालेय पोषण आहार, बालकेंद्रीय शिक्षण, विविध शिष्यवृत्ती.
मला ना मला जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळेतच माझ्या मुलाला ॲड ॲडमिशन करायचं आहे.
नाही फीज नाही डोनेशन.
जिल्हा परिषद शाळेत मोफत शिक्षण.
नाही फीज नाही डोनेशन.
जिल्हा परिषद शाळेत मोफत शिक्षण.